आणि पुरे म्हणाल तू वरी. पोटभर देणार, पण कधी देणार? जर पाठीमागे आले तर, घरी राहिले तर नव्हे. जर माझ्या पाठीमागे आले तर मी तुम्हाला पोटभर देणार. आणि मग पोटभर हे देवाकडे असतं आणि चिमूटभर हे जीवाकडे असतं. ज्याच्याकडे चिमूटभर म्हणून तो जीव, ज्याच्याकडे पोटभर म्हणून तो देव. विठ्ठला विठ्ठला. कारण देवाकडे कोणतंच ऊन नाही. जसं कोणा तिथं काय ऊन, तसं भगवंताचं आहे. भगवंताकडे कोणतीच उणीव नाही, कारण लक्ष्मी त्याची दासी आहे. लक्ष्मी त्याची कोण दासी आहे. आणि सर्वांना अपेक्षा कोणाची? लक्ष्मीचीच आहे. पण केवळ जीवनामध्ये लक्ष्मीचीच अपेक्षा केली तर त्या घरामध्ये लक्ष्मी चांगली राहत नाही, राहते पण दुःख देऊन. ज्याने भगवंताला सोडलं, देव सोडला, तिथं भगवान लक्ष्मी चांगली राहत नाही, राहते पण दुःख देऊन राहते. विठ्ठला. ज्याने देवाला पकडलं, देवाला धरलं, अर्थात परमार्थ चांगला केला, ज्याने जीवन आपलं वैररहित केलं, जो जीवनामध्ये निर्वैर राहतो, समदृष्टी राहतो, आनंदक राहतो, भगवान त्याला चांगलं खायला देतो. विठ्ठला. चांगलं खायला म्हणजे पंचपक्वानाचं ताट का ही सामान्य आहे, पण त्याला खरंच सुख देतो भगवान. जीवनाचं सार म्हणजे सुख आहे, शांती आहे, समाधान आहे, आनंद आहे. ज्या जीवनामध्ये आनंद नाही, समाधान नाही, शांती नाही, सुख नाही, ते जीवनच कसलं. विठ्ठला विठ्ठला. आणि म्हणून देव कृपेतून संपत्ती यावी, आपलं जीवन आचारशील ठेवावं, कष्ट करावं, मग आलेली जी लक्ष्मी ती खरी सत्य लक्ष्मी समजा आणि ती लक्ष्मी आपल्या जीवनामध्ये सुख देत असते. असं जास्त प्रपंच नको आहे. तेव्हा भगवान तुकाराम महाराज बोलतात, आजे देतो पोटभरी. हे भगवंताचे शब्द आहे. आजे देतो पोटभरी, जर आले तर मी तुम्हाला पोटभर देणार. कारण पोटभर हे जीवाकडे नसतं, पोटभर हे देवाकडेच असतं आणि चिमूटभर हे जीवाकडे असतं. आणि मग कधी देवाकडूनच यावं लागतं, कारण देवाचं देणं सरत नाही आणि जीवाचं देणं पुरत नाही. विठ्ठला विठ्ठला.
तर गोपाल म्हटलं, देवा ठीक, आम्हा सर्वांना मान्य तुमचे शब्द. चला, कोणतं माध्यम? तर म्हणे चोरीचं. भगवान पुढे झाले आणि भगवंताच्या पाठीमागे गोपाल चालू लागले. परंतु चालताना जरा बडबड करू लागले, आवाज देऊ लागले. भगवान म्हणतात, आपल्याला चोरी कर्म करायचं आहे आणि चोरीचा प्रकार असतो कसा? तर चोरीचा मामला ना हळूहळू बोंबला. म्हणून तुम्ही कसं चला?
ए हळूहळू चला चला, हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू चला. कोणी कोणाशी न बोलाला, कोणी कोणाशी न बोला, देतो पोट भरी, देतो पोट भरी. कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला, देतो पोट
हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. तर चालताना हळूहळू चला, पण बोलताना मात्र कोणी कोणाशी बोलू नका. तर याचा गर्भित अर्थ असा की परमार्थी कोणती साधना करत असताना ती हळवार मनाने करा, स्थिर चित्ताने करा. परमार्थ करताना आपलं चित्त स्थिर असावं. नाम घेताना माणसाचं मन स्थिर असावं. म्हणून असं काही प्रमाण आहे. स्थिर करोनिया मन करोनिया वाचे गावा जनार्दन, वाचे गावा जनार्दन. स्थिर करोनिया मन करोनिया वाचे गावा जनार्दन, वाचे गावा जनार्दन. स्थिर मन करा.
कारण मनात अनेक विषय भरलेले असतात, ते काढून टाका आणि हळुवारपणाने मनपूर्वक, भावनापूर्वक, प्रेमपूर्वक भगवंताची भक्ती करा. विठ्ठला विठ्ठला. मन शुद्ध ठेवा, मनात कोणाचं वैर धरू नका, रिकामी पाप करून घेऊ नका, अहंकार कोणताच करू नका. तुम्ही काहीच करत नाही, सगळं करणारा भगवान समर्थ आहे. अहंकार धरू नका, किती कार्य केलं तर मी केलं असं बोलूच नका. तेव्हा हळूहळू चला, कोणी कोणाशी नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जरी केली असेल साधना तर तिचा फारच अहंकार घेऊ नका आणि एखादं कार्य घडलं तर ते मीच केलं असं म्हणू नका. हे सगळं देव करणार आहे, आपण कोण करणार आहे. हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. केलेली साधना नाही जगामध्ये पसरू नका. हे मी केलं ते मी केलं हजार लोकांना सांगत बसू नका. एखादा जीवलाग असेल, एखादा चांगला अधिकारी असेल, संपन्न असेल, त्याच्याकडे थोडं कथन केलं तरी चालेल. माऊली तर मात्र काही सांगूच नका. विठ्ठला विठ्ठला. एवढी मोठी जगातली माऊली की ज्या माऊलीला जगामध्ये विश्वामध्ये तोड नाही, जोड नाही. माऊलीने आपल्या जीवनामध्ये कधीच असं लिहून ठेवलं नाही, आपल्या आईचं नाव नाही, वडिलाचं नाव नाही, भावाचं नाव नाही, बहिणीचं नाव नाही. आहे का ना? अख्खी ज्ञानेश्वरी पहा आणि स्वतःकडे मोठेपण घेतलं नाही. हे सगळं केलं हे माझ्या गुरुने केलं, गुरुला मोठेपण दिलं, पण स्वतःकडे मोठेपण घेतलं नाही. विठ्ठला विठ्ठला. तेव्हा जीवनामध्ये केलेली साधना तिची फार मोठी भगवंता महत्व आहे, असा याचा गर्भित अर्थ. हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. तेव्हा काही जे तर्क शिरोमणी होते, संशयखोर होते, पूर्वीच्या काळात देखील होते ना आता देखील आहेतच. संशय घेणारे, देवावर घेणारे, महाराजावर घेणारे, आईवडिलावर घेणारे आणखी लोक तर्कट आहेतच. तर काही गोपाळ म्हटले हा भगवान घेऊन जाणार आणि आपलं काम झालं की मोकळं सोडून देणार, आपल्याला काय तो पाहणार नाही, याकरता आपल्या तयारीने आपण चला. म्हणून काही जे गोपाळ होते ते तिखट मिखट अमुक तमुक चिवडा मिवडा घेऊ लागले. तर भगवंताने ते दृश्य पाहिलं आणि सांगू लागले की बाबा हे कशाला घेता, याचं चिंतन महाराज शेवटी घेतात.
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे, पुरे म्हणाल तो हे पुरे.